आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग बर्जर पेंट्स. रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ केंद्रात पूजा पाठ तर बालाजी मंदिरात भारुडाचा थाट. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं श्रीगोंदा झाला भक्तिमय. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त विविध ठिकाणी व मंदिरांमध्ये अनेक कार्यक्रमाची रेलचेल पाहावयास मिळाली. श्री बालाजी मंदिरामध्ये एम ए म्युझिक निर्मित धनश्री पावसे यांनी भारुडातून गरिबी, व्यसन, धर्माचा गैरवापर, जात पात, स्त्री पुरुष भेदाभेद यासारखे गंभीर विषय आपल्या हलक्या फुलक्या शैलीत मांडत समाज प्रबोधन केले. धनश्री पावसे या आदित्य पावसे यांच्या पत्नी आहेत. श्रीगोंद्यामध्ये त्यांनी यावेळी प्रथमच सादरीकरण केले. त्या राज्यस्तरीय भारूड कलाकार आहेत. त्या उत्तम सूत्रसंचालिका, अभंग, भावगीत व भारूड सादर करतात. यावेळी संजय सूर्यवंशी, आदित्य मेहर, माधुरी मेहर, दळवी मॅडम, आदित्य पावसे व आदित्य अनवणे यांनी त्यांना साथ दिली. यामुळे उपस्थित समुदाय हा भक्तीत न्हावून गेला होता. शहरी व ग्रामीण भागातील भाषेत सादरीकरण करून उपस्थितांचे त्यांनी लक्ष वेधून घेतले होते. श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सकाळपासूनच सायंकाळपर्यंत विविध विधिवत पूजापाठाचे आयोजन करण्यात आले होते. गुरुचरित्र, श्री सूक्त, श्री स्वामी समर्थ नामाचा जाप तर सायंकाळ सायंकाळी महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते. या प्रसंगी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते.
गुरुपौर्णिमा म्हणजे शिष्यानं आपल्या गुरुप्रती आदर व्यक्त करून त्यांची पूजा करायची असते. गुरुकुल कालखंडामध्ये शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गुरुप्रती आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करत गुरूंना दान देण्याची पद्धत पूर्वकाल होती. गुरुपौर्णिमा म्हणजे फक्त वेदव्यासांची जयंती असणं एवढंच नाही, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सप्तर्षींना म्हणजे सात ऋषींना भगवान शंकरांनी योगाचे ज्ञान दिले होते. त्यामुळे हा दिवस गुरूंना समर्पित असून गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो, अशी आख्यायिका असल्याचं सांगितलं जातं. या निमित्तानं श्रीगोंद्यामध्ये विविध मंदिरात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे संपूर्ण श्रीगोंदा भक्तिमय झाल्याचं पाहावयास मिळालं. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live साठी श्रीरंग साळवेसह दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
संधी नाही. मग आता परत भृगु ऋषी जातात रागा रागात रागा महादेवा. पण पार्वती आणि शंकर भगवान तामसीपणा आहे तो मात्र कधीच कमी होणार नाही.